विद्यासागर हायस्कूलचा वर्धापन दिन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळाव्याने संपन्न. बाहुबली विद्यापीठ संचलित विद्यासागर हायस्कूल अकिवाट या प्रशालेचे 59वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीस प्रशालेचे सन 1990 दहावी बॅचचे माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर परमपूज्य समंतभद्र महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक DB Wadkar sir यांनी 1965 पासून ते मार्च 2024 या 59 वर्षाच्या शाळेत झालेल्या प्रगतीचा आलेखच वाचून दाखवला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणाबरोबरच या स्पर्धा परीक्षेची तयारी, धार्मिक शिकवण दिली जाते, त्यामुळे आमच्या शाळेचा आलेख हा चढता आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी मार्च 24च्या दहावी परीक्षेत यश मिळवलेल्या सृष्टी शिवकुमार पाटील, नेहा विठ्ठल पाटील, अनुष्का विद्यासागर उळागड्डे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी विठ्ठल गायकवाड, आप्पासाहेब फरांडे यांनी आपल्या मनोगतातून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. माजी विद्यार्थी सुहास रायनाडे यांनी स्वलिखित होय मी तुमची शाळा बोलते ही कविता सादर केली. अध्यक्षीय भाषणात प्रशालेचे चेअरमन कमलाकर चौगुले यांनी चांगल्या कामासाठी विरोध होत असतो, पण सदैव विरोधकांचं कौतुक करून आपलं ध्येय साध्य करावं लागतं असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य अप्पासाहेब दानोळे, अजित कल्लनावर, भूपाल रायनाडे, डॉक्टर RS Patil, Raosaheb Naik, Rajgonda Patil, तर माजी विद्यार्थी राजू गुरव, सुरेश कांबळे, अजित पाटील, यासिन जमादार, बाहुबली मगेनावर, महावीर हसुरे, महावीर किनंगे यांच्यासह प्रशालेचे शिक्षक, सेवक, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. शेवटी बाल विकास व प्राथमिक विद्यामंदिराचे मुख्याध्यापिका पल्लवी पाटील यांनी आभार मानले, तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अर्चना चौगुले आणि वंदना ऐनापुरे यांनी.